ए ए इकडे ये तू, चला बाहेर जा मग तुम्ही. आणि काय रे झळका माडी दे म्हणजे तू आंघोळ केलीस का?
चहा.
हे कसलं रे दिसतस तू का? 2 दिवस झाला तू आंघोळच केलेली नाहीस बघा.
माऊली, पेन दे ना.
अजून एकदा माग की प्रेमानं.
माऊली, पेन दे ना.
म्हणजे हायस्कूलमध्ये तर कुठं आपली मैत्री होती ग, मग कॉलेजमध्ये जरा मैत्री जराच.
अरे 11वी आर्ट्स म्हणजे विषयच नाही, एक नंबर पुढे.
अख्खा वर्ग मोकळा आहे आणि सांगतोस काय? आणि तुझं काय टवका?
तर तुम्हाला काही अडचण वाटते का, किंवा तुमचं कोणी पाठलाग करतंय किंवा तुम्हाला कोणी टॉन्ट मारतंय, असं कॅज्युअल गोष्टी, थोड्या थोड्या गोष्टी तुम्ही सांगू शकतात मला सगळं.
आता college आहे म्हटलं तेवढं चालणारच ना. आणि मुलं मुलींशी नाही बोलणार, मुलं मुलांशी नाही बोलणार, मग हे कसलं college आलंय?
सांग पप्पाला कुलूप लाव म्हणाव कॉलेजला, काय भंगार college आहे.
आमच्या गावची पोरगी आहे, मस्ती आली होय तुला. परत जर आमच्या गावातल्या पोरगीला SMS केला तर पुन्हा हातपाय तोडून टाकीन.